जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वस्ती फोंडशिरस येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वस्ती फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण दत्तात्रय मोटे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुनील वाघमोडे होते. मुख्याध्यापक कैलास गायकवाड यांनी आपल्या प्रास्ताविकातून शाळेची प्रगती व भविष्यातील योजना याविषयी विचार व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी केलेली भाषणे व सदर केलेल्या कवायतीचे सर्वांनी कौतुक केले. मुलींनी सादर केलेल्या सोशल मीडिया के इफेक्ट या नाट्याला व अंगणवाडीने सादर केलेल्या नृत्याला कौतुकास्पद प्रतिसाद मिळाला. शाळेमध्ये आयोजित केलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्यांना शैक्षणिक साहित्य देऊन गौरवण्यात आले. उपस्थित नागरिकांनी शाळेतील मुलांसाठी खाऊ व शैक्षणिक साहित्य दिले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व देशप्रेमी पुरुष व महिला उप बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील टेके, बाबूराव जमाले, कुबेर खोत, स्वाती पायमल, ढोबळे मॅडम, पालवे मॅडम, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी परिश्रम घेतले.